बोनिवलीचे वाढदिवस होते. जय श्रीराम प्रसाद कुमार विराज प्रवीण शर्मा बोनिवली बिंदोडचे प्रेक्षणीय शर्यत जमले. आणि पुन्हा एकदा त्याला बिंदोड होता का जय मसोबा प्रसन्न जय शिंदे सोमनाथ शेठ पवार.
आणि गाड्या सुटलेल्या आहेत बघा.
सुंदर गाड्या पळतायत. इकडं मथुर पळतोय आणि पलीकडे पुष्पा पळतोय. सुंदर गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत आहे. बघा ड्रायव्हर गाडी कशी असतोय आणि निर्विवाद वर्चस्व.
आता आलेल्या शर्तीमध्ये उजवी साईड विजयी. धन्यवाद. उजवी साईड मथुर विन मथुर.
कर्तव्य प्रसन्न पंढरनाथ शांतराव पवार मोठे बेंगार आणि अर्जुन संदीप पौशे टायगर गुलाबाचे बिंदूचे मानकरी 200 रुपये धन्यवाद. आणि खुश खबर पुन्हा एकदा बिंदू होता पुकारता.
सुंदर अशी गाडी पळाली.
शिंद्राबाद सोमनाथ शेठ पवार चिखलोली अंबरनाथ साईड उजवी 2 बाजू 11,000 स्वतः वेळेमध्ये त्यांना या ठिकाणी जोड झाले श्री गणेश प्रसन्न श्री स्वामी समर्थ धाकटा कांदा यांना.
सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पळाला गोटकरांचा सर्जा आणि उजवीला पळाला 1001 वाला मथुर.